स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, वीरशैव संत महात्मा बसवेश्वर महाराज, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महर्षी वाल्मिकी महाराज, तसेच भारताच्या या पावनभूमीवर अवतरलेल्या सर्व महान अनुभवाला सर्वप्रथम मी नतमस्तक होऊन अभिवादन करतो. मंचावरील उपस्थित भारताचे अर्थमंत्री आदरणीय श्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब, maharashtra चे ग्रामविकास मंत्री तथा नांदेडचे पालकमंत्री आदरणीय श्री गिरीशभाऊ महाजन, राज्यसभेचे खासदार माझे मित्र आदरणीय डॉक्टर गोपछडे साहेब, माझे सहकारी आमदार भीमरावजी केराम, ज्येष्ठ नेते विधान परिषदेचे आमदार आदरणीय श्री राम पाटील रातोळीकर साहेब, आत्ता ज्यांचं आगमन झालं आहे ते माजी मंत्री माजी खासदार आदरणीय श्री भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी मंत्री ओमप्रकाश पोकर्णाजी, माजी मंत्री साबणे साहेब, लोकसभेचे समन्वयक देवीदासजी राठोड, संघटन मंत्री संजयजी कोडगे, भारतीय जनता पक्ष मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्यातील अनेक मतदारसंघातून आलेले सर्व बंधू भगिनी, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आपल्या सर्वांचे मी नायगाव विधानसभेच्या वतीने, येथील मतदारांच्या वतीने, नायगाव विधानसभा भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आज आपण सर्वजण आपले देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या विकसित भारताच्या संकल्पनेला पाठिंबा दर्शवण्यासाठी, त्यामध्ये आपला सहभाग नोंदविण्यासाठी आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपले अभिनंदन करतो. आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या कार्याचा लेखाजोखा हा आपल्या प्रत्येकाकडे आहे. आज जगाचे नेते म्हणून आदरणीय पंतप्रधानांकडे पाहिलं जातं, त्यामुळे त्यांच्याबद्दल माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बोलणं फार उचित होणार नाही. त्यांचं कार्य आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु थोडक्यात जरी काही त्यांचा आढावा घ्यायचं म्हटलं तर मागील 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी 80 कोटीपेक्षा जास्त गोरगरिबांना या ठिकाणी मोफत राशन दिल्या गेलं आहे. 4 कोटीपेक्षाही जास्त नागरिकांना आपले स्वतःची पक्के घरं या ठिकाणी मिळालेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नल से जल या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये 14 कोटीपेक्षाही जास्त कुटुंबांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळणार आहे.
10 कोटीपेक्षाही जास्त माता भगिनींना गॅसच्या माध्यमातून धूरमुक्त करण्यात आलेले आहे. आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून 50 कोटीपेक्षाही जास्त कुटुंबियांना 5 लाख रुपयापर्यंतचा वार्षिक खर्चाचा या ठिकाणी खर्च सरकारतर्फे करण्यात येते. 14 कोटी महिलांसाठी शौचालयाची व्यवस्था सुद्धा केली गेलेली आहे. आणि बांधवांनो, हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. मला सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी जर काही बोलायचं असेल तर आपले काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांना मी आणि माझा नायगाव मतदारसंघ फार चांगल्या प्रकारे ओळखतो. पहिली गोष्ट तर या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसला उमेदवारच मिळाला नाही. शेवटी कंटाळून या ठिकाणी आमच्या गावचे पाटील, नायगावच्या बैल बाजारातले पाटील, मतदारसंघाचे पण मी म्हणणार नाही, नायगावच्या बैल बाजारातल्या पाटलाच्या गळ्यामध्ये या ठिकाणी उमेदवारी टाकली. या काँग्रेसच्या पाटलाला आमच्या नायगाव मतदारसंघातील बहादूर मायबाप जनतेने 2019च्या निवडणुकीमध्ये 55,000च्या मताधिक्याने पराभव करून त्यांना घरी बसवलं. परंतु आज जे लोक आपल्या मतदारसंघामध्ये काही करू शकले नाहीत, आपल्या स्वतःच्या शहरामध्ये काही त्या ठिकाणी दिवे लावू शकले नाहीत, आज लोकसभेला निवडून येण्याचं स्वप्न या ठिकाणी पाहत आहेत, ही लोकशाहीची फार मोठी थट्टा आहे असं मला वाटतं. 16 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या बहादूर माणसाने एक तरी काम केल्याचं मला दाखवावं. मग त्यामध्ये स्वतःच्या गावाच्या कुठला रस्ता, कुठला नाली केली का, स्वतःच्या गावामध्ये जे बँक आहेत त्या ठिकाणी जरी कधी गेले आणि एखाद्या शेतकऱ्याला कर्ज नीट मिळतंय का याची कधी पाहणी केली का, कुठल्या सरकारी दवाखान्यामध्ये गेले का, त्या ठिकाणी औषध उपलब्ध आहेत का, डॉक्टर उपलब्ध आहेत का याची कधी माहिती घेतली का, कधी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये ज्या ठिकाणी गोरगरिबांची मुले शिकतात शाळेमध्ये 16 वर्षाच्या कार्यकाळात एका तरी शाळेत गेले आणि शाळा खुली आहे का, तिथे शिक्षक आहेत का, रिक्त पदं आहेत का याची कधी पाहणी केली का हे मला त्यांनी सांगावं. कधी पिण्याचं पाणी आहे का गावामध्ये, साधारणतः बऱ्याचशा गावामध्ये त्या काळामध्ये 3,000 रुपये महिन्याप्रमाणे विकतचं पाणी घेऊन आमच्या मतदारसंघातील नागरिक पित होते, त्याबद्दल कधी साधी विचारणा केली का हे त्यांनी सांगावं. या उलट त्यांनी 16 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काय केलं बांधवांनो, फक्त या ठिकाणी जातीपातीचं राजकारण करणं, गावागावामध्ये गटतट करणे, पोलीस स्टेशन, पंचायत समिती, तहसील कार्यालय अशा सगळ्या सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करून आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देणं आणि सत्तेमध्ये राहणं अशा प्रकारचे उद्योग या ठिकाणी केलेले आहेत. आणि यांचा मुख्य व्यवसाय कुठला आहे तर नायगाव शहरामध्ये या ठिकाणी आरक्षण टाकायचं, ती जागा विकत घ्यायची, परत आरक्षण काढायचं आणि फक्त प्लॉटिंग करायचं असा त्यांचा व्यवसाय. आज नायगाव शहरातला एवढा प्रसिद्ध असा बैल बाजार हा सुद्धा या ठिकाणी याची जागा सुद्धा या लोकांनी लंपास केलेली आहे. आपण सगळ्यांनी वर्तमानपत्र वाचलं असेल, कालच्या प्रजवानीमध्ये एक पत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, त्यामध्ये निवडणुकीमध्ये जी घोषणा करायची असते त्यामध्ये त्यांनी घोषणा केलेली की त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. गुन्हा कसला आहे बांधवांनो, तर सरकारी जमीन, गोरगरिबाच्या हक्काची जमीन, ग्रामपंचायतीची जमीन या ठिकाणी बेकायदेशीरपणे विकली आहे आणि म्हणून त्यांच्यावर एक नाही तर चार चार कलमा आधारे गुन्हा दाखल झाला आहे, ज्यामध्ये 420, 467, 468, 471 IPC या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. आणि हे काँग्रेसचे उमेदवार सध्या जमानतीवर बाहेर आहेत. जमानतीवर बाहेर असलेला गुन्हेगार आज जिल्ह्याचं नेतृत्व करायचं स्वप्न बघतो, आज दिल्लीला जाण्याचं स्वप्न बघतो. मी म्हटल्याप्रमाणे हे एक फार मोठी कुचेष्टा या ठिकाणी मतदारांची होत आहे. बांधवांनो, एक महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलल्याशिवाय या ठिकाणी भाषण पूर्ण होणार नाही. आज आपल्या मतदारसंघाचं नव्हे तर राज्यामध्ये एक महत्त्वाचा विषय म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय. आज हे काँग्रेसचे लोक अशा एवढ्या महत्त्वाच्या विषयावर राजकारण करून मराठा बांधवांच्या भावनेशी खेळून त्यांना भडकवण्याचं काम करत आहेत. परंतु जेव्हा काँग्रेस 50 वर्ष सत्तेमध्ये होतं तेव्हा कधीही आरक्षणाबद्दल बोलले नाही किंवा त्यांनी कधी आरक्षण देण्याचा प्रयत्न केला नाही. परंतु या उलट राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पहिल्यांदा समाजाला आरक्षण मिळालं. परंतु नालायक महाविकास आघाडीच्या सरकारने कोर्टामध्ये त्या ठिकाणी व्यवस्थित आपली बाजू न मांडून त्यांना आरक्षण देखील टिकवता आलं नाही. तरीसुद्धा परत या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा समाजाला आरक्षण देण्यात आलं आहे. आणि ही जी भीती पसरवण्याचं काम चालू आहे की आरक्षण टिकणार नाही, मी बांधवांनो एक मराठा पक्षाचा घटक म्हणून, एक आमदार म्हणून, एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की हे आरक्षण टिकणार दिलेलं आहे आणि हे आरक्षण टिकणारच आहे याची ग्वाही मी आपल्या सगळ्यांना देतो. एवढंच नव्हे तर या ठिकाणी समाजाची जी सगळे सोयरेसारखी जी मागणी आहे त्याबद्दल सुद्धा योग्य तो निर्णय भाजप आणि मित्रपक्ष घेतील यामध्ये वाद नाही. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, भारतीय जनता पक्ष याचं ब्रीदवाक्यच आहे, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास. त्यामुळे मराठा समाजासह राज्यातील इतर सर्व समाजांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष करत आहेत आणि यापुढेही ते चालू राहतील. त्यामुळे मी आपला अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही.
या सभेमध्ये एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. नांदेड लोकसभेतील साही विधानसभा मतदारसंघातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. विशेषतः माझ्या शेजारच्या मतदारसंघातील देगलूर आणि मुखेड येथील नागरिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यामुळे या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये नायगाव, मुखेड आणि देगलूरमध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपले सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय श्री प्रताप पाटील चिखलीकर यांना आपण खूप मोठ्या प्रमाणात लीड दिली. परंतु मी यावेळेस आपल्या सगळ्यांना आपला शेजारी म्हणून, आपला आमदार म्हणून आपल्याला आवाहन करतो की मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस आपल्याला कमीत कमी 3 पट लीड आदरणीय श्री चिखलीकर साहेबांना द्यायची. आणि हे जे आमचं नायगावचं जे पार्सल आहे, नायगाव शहरातलं वाड्यावरचं जे पार्सल आहे, जे दिल्लीचं स्वप्न बघत आहे, त्या पार्सलला इथं त्या बैल बाजारामध्येच आपल्याला इथं थोपून ठेवायचं आहे. हे काम आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करायचं आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पुनश्च हात जोडून नम्र विनंती करतो की सर्वसामान्यांचे उमेदवार, सगळ्यांना सापडणारे उमेदवार आदरणीय श्री प्रताप पाटील चिखलीकर यांना बहुसंख्येने या ठिकाणी आपण निवडून द्यावं आणि आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी लोकसभेत पाठवावं. मी आता घोषणा देईल, आपण कृपया या घोषणा माझ्या पाठीमागे द्यावे. फिर एक बार, फिर एक बार, आपकी बार, आपकी बार 400 पार, आपकी बार. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
आपल्या विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजेशजी पवार यांनी विस्तृत अशी आपली भूमिका या ठिकाणी विशद केली की.